ट्रायकोडर्मा जर आपण लावला तर आपला सेंद्रियच आहे आणि ट्रायकोडर्मा वापरल्यामुळं तुमच्या जमिनीत जी काही हानिकारक बुरशी आहे तिचा पण नायनाट होते ट्रायकोडर्मामुळं. त्याच्यामुळं ट्रायकोडर्मा सध्या उपलब्ध आहे म्हणून मी सांगत आहे. म्हणजे मी दुकानात संनियंत्रणासाठी जात आहे तर तिथं मला ते ट्रायकोडर्मा दिसला म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर बीज प्रक्रिया केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा गादी वाफा. तुम्ही खाऱ्या भरताना सरळ सरळ सपाट जमिनीवर भरता, सपाट जमिनीवर न भरता गादी वाफ्यावर भरा. त्याच्यामुळं मुळांची संख्या वाढते आणि मुळं जेवढे तंतुमय मुळं जास्त तेवढे आपले पिकाचं उत्पादन जास्त, त्याची वाढही जोमदार होते. बीज प्रक्रिया केल्यामुळेही आपल्याकडे.